मकर राशी गणपती बाप्पा घरी येताना उघडणार गुप्त खजिना, तुम्ही होणार गडगंज श्रीमंत. गणेश उत्सव म्हणजे मंगलमय सुरुवात, विज्ञानाचा नाश आणि समृद्धीचा प्रवेश. प्रत्येक वर्षी भाद्रपद शुद्ध चतुर्थीला गणपती बाप्पा घरोघरी येतात आणि भक्तांच्या आयुष्यात सुख समाधानाचा प्रकाश पसरवतात. पण हा 2025चा गणेशोत्सव मकर राशीच्या लोकांसाठी अगदी खास ठरणार, कारण ज्योतिषशास्त्रानुसार या काळात गुरु, शनी आणि चंद्र एकत्र येऊन धनसंपत्तीचे विलक्षण योग तयार करत आहेत. सामान्यतः मकर राशीचे लोक मेहनती असतात, पण त्यांना फळ नेहमी उशिरा मिळते. बराच काळ कष्ट केल्यावरच थोडा लाभ मिळतो. अनेकदा या राशींच्या जातकांना वाटतं की पैसा हातात येतो पण टिकत नाही, परंतु यंदा गणेश उत्सवात परिस्थिती वेगळी असेल. गणपती बाप्पा घरात आल्यापासून अनंत चतुर्थीपर्यंत जणू धनलक्ष्मी स्वतः तुमच्या घरी राहणार आहे, ज्यामुळे अचानक पैशांचा ओघ वाढेल, जुनी अडचण सुटेल आणि सुख समृद्धीचे नवा प्रवास सुरू होईल. हा काळ केवळ आर्थिकच नाही तर कौटुंबिक, व्यावसायिक आणि मानसिकदृष्ट्याही लाभदायक असेल. घरात आनंदाचे वातावरण राहील, व्यवहारात अडकलेले पैसे सुटतील आणि काहींना तर अनपेक्षित नसलेला मोठा धनलाभ होऊ शकतो. म्हणजेच यावर्षीचा गणेशोत्सव मकर राशीच्या लोकांसाठी संपत्तीचा उत्सव ठरणार आहे. चतुर्थीपासूनच मकर राशीच्या आयुष्यात नवे बदल सुरू होणार आहेत. हा काळ म्हणजे नव्या संधीचे दार उघडणारा टप्पा ठरेल. एक, नवीन उत्पन्नाचे स्तोत्र उघडतील. चतुर्थीपासून मकर राशीच्या लोकांना नवीन कमाईचे मार्ग मिळू लागतील. नोकरीत बढती, नवीन जबाबदारी किंवा साईड बिझनेस सुरू करण्याची संधी मिळेल. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्यांना नवीन कॉन्ट्रॅक्ट्स, नवीन ग्राहक मिळतील. नोकरी शोधणाऱ्यांना अचानक चांगल्या कंपनीतून ऑफर मिळण्याची शक्यता आहे. 2. घरात नवी लक्ष्मी प्रवेश होईल. या काळात घरात अचानक पैसा येऊ लागेल. जुनी बचत, अडकलेली रक्कम किंवा कर्ज परत मिळेल. घरातील सदस्यांना देखील धनलाभ होईल. त्यामुळे कौटुंबिक वातावरण सुखकर होईल. 3. जुने अडथळे दूर होतील. अनेक मकर राशीच्या लोकांचे व्यवहार, कर्ज किंवा प्रॉपर्टीशी संबंधित अडथळे गेले कित्येक महिने अडकलेले होते. गणेश उत्सव सुरू झाला की कामे वेगाने पूर्ण होऊ लागतील. सरकारी कामे, कोर्ट कचेरी किंवा परवानग्याने यश मिळेल. 4. संपत्ती किंवा स्थावर मालमत्तेचे. काहींना या काळात जमीन, जुमला, घरगाडी किंवा मौल्यवान वस्तू मिळू शकतात. घरगुती गुंतवणूक फायदेशीर ठरेल. प्रॉपर्टीशी संबंधित सौदे अचानक जमून येतील. 5. व्यावसायिक विस्तार. व्यापाऱ्यांना अचानक मोठा ऑर्डर मिळेल. छोटे मोठे उद्योगधंद्यांना नवीन भांडवल किंवा आर्थिक मदत मिळू शकते. भागीदारीच्या व्यवसायात विश्वास वाढेल आणि नवीन डील्स कायदेशीर ठरतील. 6. मानसन्मान आणि यशाची साथ वाढणार. पैशांबरोबर समाजात प्रतिष्ठा वाढेल. तुमच्या कामाचे कौतुक होईल. वरिष्ठांकडून आशीर्वादासारखा पाठिंबा मिळेल. एकंदरीतच चतुर्थीपासून मकर राशीच्या जीवनात पैसा, प्रतिष्ठा आणि स्थिरता यांचे नवे दार उघडेल. अनंत चतुर्थीपर्यंत हे लाभ वाढतच राहणार आहेत.
अनंत चतुर्थीपर्यंत लाभाचे वातावरण. गणेश चतुर्थीपासून सुरू झालेला धनलाभ आणि सुखसमृद्धीचा प्रवास अनंत चतुर्थीपर्यंत अखंड सुरू राहणार आहे. या काळात ग्रहयोग आणि गणपती बाप्पांची कृपा तुमच्यावर घरात सतत सकारात्मक ऊर्जा पसरवत राहील. 1. नुसता पैसा येत राहणार. नोकरीत सातत्याने नवीन बोनस, इन्सेंटिव्ह किंवा मानधन मिळण्याचे योग्य. व्यावसायिकांना रोज नवे ऑर्डर किंवा नवे व्यवहार जुळून येतील. बँक खात्यात अचानक जमा होणार पैसा तुम्हालाही आश्चर्यकारक करेल. परदेशातून पैसे येण्याची संधी, जॉब किंवा बिझनेसद्वारे लाभ, गुंतवणुकीतून प्रचंड फायदा. Share market, mutual fund, property किंवा सोन्यातील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. जे लोक दीर्घकाळापासून गुंतवणूक करून बसले आहेत यांना याच काळात उत्तम परतावा मिळेल. अल्प गुंतवणूक केलेल्यांनाही दुगुण नफा मिळण्याची शक्यता आहे. घरात सुखसमृद्धीचे उत्सव. घरात आनंद, उत्साह, आनंदाचे वातावरण राहील. नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यासोबत आनंदाचे क्षण वाटून घ्याल. घरातील मोठे प्रश्न सुटतील. वाद, कलह किंवा आरोग्याच्या समस्या कमी होतील. नवीन वस्तू खरेदी, घर सजावट, गाडी किंवा दागिने घेण्याचे योग आहेत. दैवयोगाने मोठा लाभ, धनलाभ होणार आहे. काही मकर राशीच्या लोकांना अनपेक्षितरित्या मोठी रक्कम मिळू शकते, जसे की वारसा, जुने दावे किंवा अचानक मिळणारा लाभ. काहींना मोठ्या बिझनेस डीलमधून प्रचंड फायदा. नशिबाची साथ इतकी मजबूत असेल की जणू गणपती स्वतः तुमच्या घरात लक्ष्मी प्रवेश घडवून आणत आहे. मानसन्मान आणि यशाची साथ. आर्थिक लाभाबरोबरच तुमच्या कामाचे कौतुक होईल. कुटुंब व समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल. शासकीय सन्मान, बढती किंवा पुरस्कार मिळण्याचे योग प्रबळ. म्हणजे अनंत चतुर्थीपर्यंत मकर राशीच्या लोकांच्या जीवनात खऱ्या अर्थाने गडगंज श्रीमंती, अखंड लक्ष्मी आणि मंगलमयतेचे परिपूर्ण होणार आहे. या काळात प्रत्येक दिवस हा गणपती बाप्पाकडून मिळालेल्या वरदहस्त सारखा ठरणार आहे. विशेष काळजी. गणेश उत्सवाच्या काळात पैसा, लाभ आणि सुख मिळतील. हे मिळत असताना काही गोष्टींकडे विशेष लक्ष देणे अत्यावश्यक आहे, कारण ग्रहयोग जितके सकारात्मक आहेत तितकेच लोक आणि चुकीचे निर्णय धोकादायक ठरू शकतात. 1. फाजील खर्च टाळा. भरपूर पैसा येईल, पण उगाचच लक्झरी वस्तूंवर खर्च करू नका. बचतीकडे लक्ष द्या, कारण श्रीमंती टिकवणे हे महत्त्वाचे आहे. 2. फसवणुकीपासून सावध राहा. कोणालाही पैसे उधार देताना विचार करा. मोठ्या गुंतवणुकीत फक्त विश्वासू लोकांवर भरोसा ठेवा. जलद नफा देणाऱ्या योजनांपासून दूर राहा. 3. अति आत्मविश्वास टाळा. पैसा व यश यामुळे गर्व येऊ शकतो. नम्रतेने वागा, अन्यथा समाजात विरोधक वाढतील. 4. कौटुंबिक नात्यांमध्ये संतुलन ठेवा. पैशामुळे घरात मतभेद निर्माण होऊ शकतात. निर्णय घेताना सर्वांचा सल्ला घ्या. 5. आरोग्याची काळजी घ्या. सतत कामात किंवा पैशांच्या मागे धावल्याने थकवा, डोकेदुखी, तणाव वाढू शकतो. नियमित प्रार्थना आणि ध्यानाने मंत्र शांत ठेवा. शुभ उपाय. गणेश उत्सवात गणपती बाप्पांची कृपा मिळवण्यासाठी काही खास उपाय करणे अत्यंत लाभदायक ठरेल. त्यातला पहिला उपाय, दररोज मोदक नैवेद्य. गणेशाला गुळ खोबऱ्याचे मोदक अर्पण करा. हे लक्ष्मी प्राप्ती आणि धनलाभासाठी शुभ मानले जाते. 2. दुर्वा व लाल फुलांचे अर्पण. रोज सकाळी गणपतीला 21 दुर्वा आणि लाल फुले अर्पण करा. हे विघ्ननाशक आणि समृद्धीकारक आहे. 3. गणेश मंत्र जप. ओम गण गणपते नमः हा मंत्र 108 वेळा जपा. रोजच्या जपामुळे मानसिक शांती आणि आर्थिक स्थिरता लाभते. 4. दानधर्म. गणेश विसर्जनाच्या दिवशी 5 नारळ, 5 सुपाऱ्या आणि काही अन्नद्रव्ये गरजू लोकांना दान करा. यामुळे घरातील पैशांचा प्रवाह अखंड राहील.
5. अनंत चतुर्थीला अनंतसूत्र बांधणे हा उपाय विशेष मानला जातो. लाल दोऱ्यात 14 गाठी बांधून अनंतसूत्र घरी ठेवावे किंवा उजव्या हाताला बांधावे. हे धन, आरोग्य आणि कौटुंबिक सुखासाठी अत्यंत शुभ ठरते. एकंदरीतच विशेष काळजी घेतली जाते आणि शुभ उपाय केले तर गणपती बाप्पा मकर राशीच्या लोकांना केवळ श्रीमंतीच नाही तर आनंद, आरोग्य, प्रतिष्ठा आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीचे वरदान देतील. मकर राशीच्या लोकांसाठी हा गणेशोत्सव म्हणजे नवा अध्याय सुरू होणारा क्षण आहे. चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंत प्रत्येक दिवस तुमच्या जीवनात आनंद, पैसा, सुख आणि नवा आत्मविश्वास घेऊन येणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून किंवा वर्षापासून तुम्ही मेहनत करत राहिला, पण त्याचे फळ अपूर्ण वाटत होते. अनेकदा पैसे येऊनही टिकत नव्हते. जुने अडथळे, जबाबदाऱ्या, थकबाकी, कर्ज यामुळे मनात अस्वस्थता होती. पण यामुळे गणपती बाप्पा घरात येताना जणू काही भाग्याचे दार उघडणार. तुम्हाला नवीन उत्पन्नाचे मार्ग मिळतील, अडकलेले पैसे हातात येतील, प्रॉपर्टी व्यवहार किंवा नोकरीत मोठे यश मिळेल, घरात सुख समृद्धीचे वातावरण निर्माण होईल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या काळात केवळ पैशांचा ओघच वाढणार नाही, तर घरातील तणाव, मतभेद आणि दुःख दूर होऊन मनशांती आणि समाधान लाभणार आहे. म्हणजेच या गणेश उत्सवात मकर राशीच्या लोकांसाठी गणपती बाप्पा फक्त पाहुणे म्हणून घरी येणार नाहीत, तर ते तुमच्या जीवनात गडगंज श्रीमंती, अखंड लक्ष्मी आणि मंगलमयतेचे वरदान घेऊन येणार आहे. फक्त लक्षात ठेवा, पैशांबरोबर नम्रता ठेवा, लोभ नको, संयम हवा. गणपती बाप्पांची उपासना, दानधर्माने चांगली कर्म हीच खरी श्रीमंती आहे. मकर राशीवाल्यांनो, या वर्षाचा गणेशोत्सव तुमच्यासाठी खराखुरा संपत्तीचं पर्व ठरणार आहे. गणपती बाप्पांची कृपा तुमच्यावर, तुमच्या जीवनावर कायम राहो हीच मंगलमय प्रार्थना. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.